तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nanded येथील बालाजी मंगलमच्या सभागृहात शनिवार 11 ऑक्टोबर रोजी कापूस पणन महासंघाचे माजी उपाध्यक्ष तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नामदेवराव केशवे यांचा जीवन गौरव व त्यांनी लिहिलेले माझ्या आठवणीतील माणसं या आत्मचरित्राचे प्रकाशन माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी अध्यक्ष समारोप करताना नामदेवरावांना आमदार करता आले नाही अशी खंत अशोकराव चव्हाण यांनी व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केली. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार भीमराव केराम, माजी खासदार भास्करराव पाटील, आमदार विक्रम काळे, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, अमरनाथ राजूरकर, किशोर देशमुख, भारती महाराज आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानंतर केशवे परिवाराने मान्यवरांचा सत्कार केला. सत्कारमूर्ती नामदेवराव केशवे यांनी सत्काराला उत्तर देताना सर्व मान्यवरांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, नांदेड.
जिल्ह्यातले जे गुंतागुंतीचे प्रश्न होते ते आपोआप मार्गी लागले आणि जिल्हा अतिशय वेगाने पुढे जाऊ शकला. त्याचं प्रमुख कारण आहे की समन्वयाची भूमिका, एक निष्पक्ष समन्वयाची भूमिका. मला काहीतरी फायदा होईल म्हणून काहीतरी मध्ये मध्ये घुसून काहीतरी आपली कलाकारी करायची असा उपयोग केशवे साहेबांनी कधी केला नाही. त्यामध्ये निष्पक्षपणे काम करण्याचं काम त्यांनी केलं. पद्मश्रींना विश्वासात घ्यायचे, त्यांच्याशी चर्चा करायची. साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्याशी संवाद साधायचे आणि गृहमंत्री असताना त्यांच्याशी चर्चा करायची. आणि अशा समन्वयातून जिल्ह्यातले सगळे गुंतागुंतीचे प्रश्न वेळोवेळी ज्यावेळेस निर्माण झाले त्यावेळेस केशवे साहेबांची भूमिका अतिशय महत्वाची राहिलेली आहे. हे मुद्दा मला या ठिकाणी प्रांजळपणे मांडलं पाहिजे. असे प्रसंग कमी असतात. लोकांची इच्छा जरी बरोबर असते की वाद वाढत राहावा, संघर्ष वाढत राहावा, संघर्षातून काहीतरी घडवत राहावं, असा प्रयत्न लोकांचा भरपूर असतो. केशवे साहेबांनी ते कधी होऊ दिलं नाही आणि कधी प्रसंगाचा गैरफायदा त्यांनी कधी केला नाही. असा योग कोकणात सुद्धा उत्तम समन्वयकाचं काम करत होते माझ्याकडे असताना. आता ते तिकडे समन्वय साधतायत. आता त्यांना मुद्दाम सांगायचं, कोकणाजी तुम्ही इथे असताना आणि माझ्याबरोबर काम करत असताना तुम्ही समन्वयाने चांगलं काम केलं आणि तिकडे गरज आहे समन्वयाची, लक्ष द्या. तेव्हा माझं म्हणणं एवढंच आहे, ज्या पक्षात तुम्ही, त्यामुळे कोकणाजी हे उत्तम समन्वयक होते, आजही आहेत, त्यांच्या मनात आलं पाहिजे फक्त. केव्हा येईल मला माहित नाही, कारण ज्यावेळेस येईल त्यावेळेस अपेक्षा मी करतो की निश्चितच या जिल्ह्यामधल्या अनेक प्रश्नाला न्याय द्यायचं काम ते निश्चित करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. केशव साहेब, आम्हालाही खंत आहे की तुम्हाला आमदार होता आलं नाही, किंबहुना आम्हाला त्याच्यामध्ये काही फारशी मदत म्हणजे मदत योग आला नाही आणि इच्छा असताना सुद्धा तो प्रसंग कधी आला नाही की ज्या ठिकाणी तुम्हाला ती संधी मिळावी असा कधी योग आला नाही. पण मला वाटतं की तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे. तुम्ही आज वय तुमचं झालं असेल तरी मुलं तुमची चांगली काम करतायत, क्वालिफाईड आहेत. केशवे परिवाराला आम्ही मोकळं सोडणार नाही हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. त्यामुळे प्रश्न पक्षाचा नाही, तुमची निष्ठा, तुमचा समन्वय म्हणून केलेलं काम, या भागातले जनसेवक म्हणून, या भागातले खऱ्या अर्थाने जनसेवक या नात्याने तुम्ही जे वेळोवेळी काम करत राहिलेला आहात त्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक
अनुसया माता, भगवान गौतम बुद्ध, पूर्णापीर बाबा या सर्व देवभूमीतील सर्व संत महंत व सर्व समस्त महापुरुषांना तसेच माझे केशवे परिवाराचे राजकीय दैवत असणाऱ्या स्वर्गीय श्री शंकररावजी चव्हाण साहेब यांना नमन करतो आणि माझा जीवन गौरव व माझ्या आठवणीतील माणसं या माझ्या आत्मचरित्र पुस्तक प्रकाशनाला आपण उपस्थित झाला याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आष्टासारख्या खेड्यात एका सामान्य शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलेला मी कोणीही राजकीय पार्श्वभूमी नसताना पुस्तकाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून या परिसराच्या विकासासाठी जो मी प्रयत्न केला त्याचे श्रेय दैवाने मी माझ्या आयुष्यात चव्हाण कुटुंबावरची निष्ठा कधीही कमी होऊ दिली नाही आहे. माझे सर्व त्यामुळे कदाचित वेगवेगळ्या क्षेत्रात व वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करणारी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. ज्येष्ठ बंधू भास्करराव दादा यांनी सदैव माझ्यावर लहान भावासारखे प्रेम केले. तालुक्यातील मांडवीचे राठोड साहेब त्यांचे घराणे, पुसद येथे नाईक साहेब यांचे घराणे, जिल्ह्यातील चिखलीकर साहेब, आष्टीकर साहेब, मौठेकर साहेब, बारटकर साहेब, देवेंद्रराव पाटील, जवळगावकर साहेब, बळवंतरावजी चव्हाण साहेब, अमरनाथ लातूरकर साहेब, वानखेडे साहेब, कोकरकर साहेब, सावंत साहेब या सर्व मंडळींनी सोबत मी काम कायम स्नेह जपला आहे. तालुक्यातील माझे सहकारी मंडळी तसेच आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्याशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे. आत्मचरित्र लिहावे एवढ्या नक्कीच मी मोठा नाही, पण माझ्यासारखे संघर्षमय जीवन जगणारे असंख्य जीवनयात्री असताना माझ्या संघर्षात असामान्य असे काहीच नाही, पण माझा संघर्ष व अनुभवाची तिजोरी माझ्या आत्मचरित्र त्यांना माहीत व्हावी म्हणून हे पुस्तक.